आज होणार लाडक्या बहिणींना 13वा हप्ता वाटप, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 28 जुलै 2025 आणि आत्ताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे लाडकी बहीण योजनेविषयी. आता लाडक्या बहिणींना रक्षाबंधनानिमित्त 3000 रुपये गिफ्ट तर मिळणारच आहे, सोबतच मोबाईल गिफ्ट एक नवीन योजना देखील चालू झालेली आहे. त्याच्याविषयी देखील आपण अपडेट जाणून घेणार आहोत आणि कोणत्या लाडक्या बहिणींना हा मोबाईल मिळणार, कोणत्या लाडक्या बहिणींना 13वा हप्ता जो आहे तो मिळालेला नव्हता तो मिळणार, संपूर्ण डिटेल अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून अशा पद्धतीचे नवनवीन अपडेट यूट्यूबवर तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर लाडक्या बहिणींसाठी मोबाईल गिफ्ट योजना जी आहे ती पुन्हा एकदा नव्याने सुरू झालेली आहे. परंतु लक्षपूर्वक ऐका मित्रांनो, कोणत्या लाडक्या बहिणींना मोबाईल मिळणार आणि 13व्या हप्त्यासंदर्भात तर अतिशय मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे, ती देखील व्हिडिओच्या पुढे मी तुम्हाला देणारच आहे. सोबतच लाडक्या बहिणीसाठी मित्रांनो अशा पद्धतीने आता कोणाला स्मार्टफोन मिळणार, तर स्मार्टफोन किंवा टॅबलेट दोन्हीपैकी एक जर पाहिजे असेल तर नवीन योजना चालू झालेली आहे. महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था महाज्योती यांच्यातर्फे ही योजना आलेली आहे. लाडक्या बहिणीच्या मुलांसाठी ही योजना शक्य आहे. मोबाईल तर मिळणार आहे, सोबतच मोफत 6 GB internet पर दिवसाला जे लोक मुलं स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत त्यांना मिळून जाणार आहे. याच्याविषयी आपण डिटेल व्हिडिओ माहिती व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोतच. त्याच्या अगोदर लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत 13वा हप्ता का आतापर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा झालेला नाही, तो आजपासून मिळणार का किंवा किती पैसे मिळणार, कधीपासून लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे जमा होणार आणि सोबतच लाडक्या बहिणीसाठी रक्षाबंधनानिमित्त स्पेशल गिफ्ट जे आहे ते जाहीर झालेलं आहे. स्पेशल गिफ्ट कोणता असणार, कशा पद्धतीने मिळणार आणि कुठे अर्ज करायचा, डिटेल एकूण एक बारीक सारीक माहिती देखील तुम्हाला मी देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी खुशखबर जी आहे ती आत्ताची सर्वात मोठी खुशखबर आलेली आहे, ती म्हणजे 13वा हप्ता जो आहे तो 3000 रुपये तुमच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहेत. आता तुम्ही मला सर 3000 रुपये कसं काय जमा होणार, तर हे पहा, 12वा हप्ता भरपूर लाडक्या बहिणींना मिळाला नव्हता आणि त्यामध्येच आता 13वा हप्ता देखील मिळालेला नाही. आतापर्यंत जुलै महिना संपत आलेला आहे, तरी देखील अजूनपर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यावर 13 हप्ता जमा झाला नव्हता. या कारणास्तव लाडक्या बहिणींना 12वा अधिक 13वा असे मिळून 2 हप्ते जे आहे ते एकत्रितरित्या 3000 रुपयांचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. आणि राहिली गोष्ट 14व्या हप्त्यासंदर्भात, तर 14व्या हप्त्यासंदर्भात अतिशय मोठी व गुड न्यूज आलेली आहे, ती म्हणजे काय मित्रांनो, तर 14वा हप्ता आता लाडक्या बहिणींना मिळणार आहे तो म्हणजे 2100 रुपये. हो मित्रांनो, हप्ता वाढ अखेर झालेली आहे. याच्याविषयीचा नवीन GR देखील आपण व्हिडिओच्या पुढे तुम्हाला सांगणार आहोतच, कारण की लाडक्या बहिणींना आतापर्यंत 1500 रुपयेच मिळत होते आणि आता काही क्षणापूर्वी काही लाडक्या बहिणी देखील वगळण्यात आलेल्या आहेत आणि त्यामध्येच लाडक्या बहिणी त्यामुळेच आता नवीन ज्या लाडक्या बहिणी राहतील, ओरिजिनल लाडक्या बहिणी राहतील, त्या लाडक्या बहिणींना 14 हप्ता जो आहे तो 2100 रुपये जे आहे तो मिळून जाणार आहे. आता 13व्या हप्त्यासंदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट आपण पाहूया. 13वा हप्ता कधीपासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे, तर आत्ताच मिळालेल्या अपडेटनुसार आजपासूनच हप्ता वितरण जे आहे ते सुरू होणार आहे. कोणीही आता वंचित राहणार नाही किंवा लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यापासून मागे राहणार नाही. प्रत्येक लाडक्या बहिणीला 13वा हप्ता मिळणार आहे आणि याच्या संदर्भातच 3 महत्त्वपूर्ण व मोठ्या याद्यासुद्धा जाहीर झालेल्या आहे. पात्रता यादी, अपात्रता यादी आणि पेंडिंग यादी. या याद्या अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहेत लाडक्या बहिणीसाठी.
कारण की याच याद्यांच्यानुसार तुम्हाला पैसे द्यायचे की नाही किंवा तुम्हाला योजनेतून बाद करायचं का ते याद्वारे ठरवलं जाणार आहे. चला तर आपण स्टेप बाय स्टेप यादी पाहूया. तुमचं नाव नेमकं कोणत्या यादीमध्ये आहे आणि कोणत्या यादीमध्ये नाही ते जाणून घेणे देखील महत्त्वपूर्ण ठरते. तुम्हाला ही प्रत्येक एकूण एक यादी मी जी आहे ती तुम्हाला देऊन टाकणार आहे. तर आज एकूण 15 जिल्ह्यामध्ये आणि 5 बँकेमध्ये पैशांचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे आणि याच्या अंतर्गतच तुम्हाला पैसे वाटप जे ते आजपासूनच सुरू झालेलं आहे. ऑफिशियली पैसे वाटप जे आहे ते आजपासून सुरुवात झालेली आहे. त्या 15 जिल्ह्यांचे ठळक ठळक नावं मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो, रिक्वेस्ट आहे, कारण की 3 महत्त्वपूर्ण याद्या देखील तुमच्यासाठी आलेल्या आहेत. सर्वात पहिली व छान व चांगली यादी आपण म्हणू शकतो ती म्हणजे पात्रता यादी, कारण की या पात्रता यादीच्या अनुसार तुम्हाला डायरेक्ट पैसे जे आहेत ते ट्रान्सफर होणार आहेत. 13 हप्ता असेल मग तो 14 हप्ता असेल, दोनही हप्ते पात्रता यादी संदर्भात मिळून जाणार आहेत. तर एकूण पात्रता यादी म्हणजे ज्यांची नावं आहेत त्यांना किती पैसे मिळणार, तर त्यांना 12वा हप्ता अधिक 13वा हप्ता अधिक 14वा हप्ता असे मिळून 3 हप्ते एकत्रितरित्या देखील मिळणार आहेत, कारण की त्यांचं नाव पात्रता यादीमध्ये आहे. परंतु यातच दुसरी अपडेट अशी आलेली आहे की ज्या लाडक्या बहिणीचे नाव पात्रता यादीमध्ये नाही आणि अपात्रता यादीमध्ये त्यांचं नाव आलेलं आहे, अशा लाडक्या बहिणींसाठी अतिशय धक्कादायक बातमी देखील आपण म्हणू शकतो किंवा अतिशय खराब बातमी देखील आलेली आहे. ती म्हणजे काय, तर ज्यांचं नाव अपात्रता यादीमध्ये आलेलं आहे अशा लाडक्या बहिणींना 1 रुपयासुद्धा दिला जाणार नाही व त्यांचे इथून पुढचे अर्ज देखील बाद करण्यात येणार आहेत. सोबतच त्यामध्ये पेंडिंग यादी जी आहे ती देखील आलेली आहे, कारण की या पेंडिंग यादीच्या अंतर्गत ज्या लाडक्या बहिणीचं नाव पेंडिंग यादीमध्ये असणार आहे त्यांना तर योजनेतून डायरेक्ट थोड्या दिवसासाठी वगळण्यात येणार आहे व त्यांना 12वा हप्ता मिळाला नसेल किंवा 13वा हप्ता देखील मिळणार नाही. परंतु पेंडिंग यादीचा काय विषय आहे ते आपण व्हिडिओच्या पुढे जाणून घेऊया, कारण की भरपूर महिला विचारत सर आम्हाला 12 हप्ते मिळाला नाही, आमचं नाव मग पेंडिंग यादीमध्ये गेलं का? तर तसं नाही मित्रांनो, अजूनपर्यंत 13 हप्ता आहे. जर 2 हप्ते 12वा अधिक 13वा 2 हप्ते जर सोबत आले नाही तर मग तुम्ही 100% पेंडिंग यादीमध्ये गेलेला असाल आणि पेंडिंग यादीमध्ये गेलेला असाल तर त्यासाठी काय करायचं नेमकं ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो तुम्हाला ऑफिशियली तक्रार करायचं ऑप्शन देखील मिळणार आहे आणि ते तक्रार तुम्ही कुठे करायची आहे तर लाडकी बहिणीच्या ऑफिशियल वेबसाईटवरती तक्रार तुम्ही करू शकता आणि त्याच्यानंतर तुमचं नावसुद्धा पेंडिंग यादीमधून निघून जाईल व तुम्हाला देखील हप्ता जो आहे तो डायरेक्ट DBT माध्यमाद्वारे मिळून जाईल. परंतु जर अपात्रता यादीमध्ये नाव गेलं असेल तर मग मित्रांनो तुमचं अवघड आहे. त्याच्या अगोदर मित्रांनो आपण 14वा हप्ता संदर्भात मोठी अपडेट अशी आलेली आहे. तर आता 2100 रुपये जे आहेत तर डायरेक्ट DBT माध्यमाद्वारे तुमच्या खात्यावर 14वा हप्ता जो आहे तो जमा करण्यात येणार आहे. याच्याविषयीची ब्रेकिंग न्यूज अशी आहे मित्रांनो की 13वा हप्ता वाटप व्हायच्या अगोदर किंवा 13वा हप्ता वाटप झाला की लगेच तुम्हाला 14वा हप्ता देखील डायरेक्ट DBTच्या माध्यमातूनच तुमच्या खात्यामध्ये वितरण केला जाणार आहे. आणि स्पेशल मोबाईल गिफ्ट योजना तर आलेली आहे ती आपण पुढे पाहणार आहोतच. त्याच्या अगोदर मित्रांनो रक्षाबंधनानिमित्त 5 जबरदस्त व मोठे ओरिजिनल गिफ्ट जे आहे ते तुम्हाला मिळूनच जाणार आहेत. हे गिफ्ट नक्की मिळत असतात मित्रांनो, पण तुम्ही व्यवस्थित फॉर्म भरत नाहीत किंवा प्रयत्न करत नाहीत, त्यामुळे हे गिफ्ट तुम्हाला मिळण्यापासून राहतात. त्यामुळे लक्षपूर्वक ऐका, तुझी माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या पुढे सांगणार आहेच. सर्वात पहिली योजना मित्रांनो आहे स्पेशल गिफ्ट म्हणजे नवीन योजना आहे इलेक्ट्रिकल स्कूटर योजना. या इलेक्ट्रिकल स्कूटर योजनेच्या अंतर्गत तुम्हाला नवीन इलेक्ट्रिकल स्कूटर जी आहे ती म्हणजे चार्जिंगवरची स्कूटी जी आहे ती तुम्हाला मिळून जाणार आहे. ई स्कूटी आपण त्याला म्हणू शकतो. चला तर पाहूया ई स्कूटी मिळण्यासाठी काय नेमकं पात्रता आहे व याच्या अंतर्गत कोणालाही इलेक्ट्रिकल स्कूटर मिळणार आहे व किती पैसे तुम्हाला लागणार आहेत इलेक्ट्रिकल स्कूटी घेण्यासाठी किंवा का एकदम फ्रीमध्ये आहे हे तुम्हाला मी सांगतो. तर सर्वात प्रथम म्हणजे इलेक्ट्रिकल स्कूटर ई स्कूटी मिळवण्यासाठी कागदपत्र लागणार आहेत. आधार कार्ड असेल तुमचं, बँक पासबुक असेल, उत्पन्न दाखला असेल, रेशन कार्ड असेल, वाहन चालन परवाना म्हणजे थोडक्यात काय तर तुमचं गाडी चालायचं लायसन ते देखील लागणार आहे. याच्यानंतर पॅन कार्डसुद्धा तुम्हाला लागणार आहे. आणि इलेक्ट्रिकल स्कूटीचे नवीन GR जो आहे तो 1 ऑगस्टला येणार आहे मित्रांनो. 1 ऑगस्टला आल्याच्यानंतर तुम्ही त्यासाठी तो अर्ज जे आहे ते भरणे डायरेक्ट चालू होऊन जाणार आहे व त्याच्या अंतर्गत तुम्ही अर्ज भरू शकता. तो अर्ज कशा पद्धतीने भरायचा त्याच्याशिवाय आपल्या व्हिडिओ चॅनलवर लगेच एक 2-3 दिवसातच आपण व्हिडिओ आणणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला आलं की लगेच समजून जाईल. तर आज वळूया आपल्या मेन अपडेटकडे, म्हणजे आज पैसे 15 जिल्ह्यामध्ये कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार ते आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, एकूण या 15 जिल्ह्यांची नवीन यादी आत्ता काही क्षणापूर्वीच जाहीर झालेली आहे आणि या 15 जिल्ह्यामध्ये 100% पैसे जे आहेत ते वितरण होणार आहे. तो म्हणजे 12वा अधिक 13वा हप्ता, 2 हप्ते 3000 रुपयांचे हप्ते डायरेक्ट जमा होणार आहे. ते 15 जिल्ह्यांची नावं आपण स्टेप बाय स्टेप पाहूया. परंतु नावं पाहण्याच्या अगोदर मित्रांनो, दुसरं जबरदस्त गिफ्ट असणार आहे लाडक्या बहिणीसाठी, म्हणजे रक्षाबंधनाचंच ही गिफ्ट आपण म्हणू शकतो. अन्नपूर्णा योजना, ज्या की अन्नपूर्णा योजनेचं फॉर्म भरण्याची तुम्हाला गरज नाही, कारण की जर तुमच्या नावावर उज्ज्वला गॅसचं कनेक्शन असेल तर तुम्हाला डायरेक्ट DBT माध्यमाद्वारे 2490 रुपये, म्हणजे किती मित्रांनो, पहिल्या महिन्यात 830, दुसऱ्या महिन्यात 830 आणि तिसऱ्या महिन्यात 830 असे मिळून 3 प्रकारची सबसिडी जी तुम्हाला मिळणार आहे. गॅस सिलेंडरची योजना आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. गॅस सिलेंडर आज असणार आहे तर या गॅस सिलेंडरच्या अंतर्गत तुम्हाला डायरेक्ट 2490 DBT माध्यमाद्वारे तुमच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहेत. यासाठी तुम्हाला फक्त गॅस जो तो भरताना काय करायचं आहे तर बुकिंग करून गॅस भरायचा आहे, जेणेकरून सबसिडी जी आहे तुमच्या खात्यामध्ये 830 830 रुपयाप्रमाणे डायरेक्ट मिळून जाणार आहे किंवा पडून जाणार आहे. याच्यानंतर मित्रांनो गिफ्ट क्रमांक 2 आहे, अतिशय जबरदस्त ओरिजिनल गिफ्ट आहे मित्रांनो. सगळे लाडक्या बहिणीच्या ओवाळणीसाठी घरकुल योजना जी आहे ती नवीन आलेली आहे आणि या घरकुल योजनेच्या अंतर्गत तुम्हाला गिफ्टचं वाटप किंवा वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. 2 लाख रुपयांचं घरकुल जे आहे ते तुम्हाला मित्रांनो मंजूर होणार आहे. यासाठी नवीन अर्ज जे आहे ते चालू झालेले आहेत आणि हे अर्ज तुम्हाला नक्की करायचा आहे. कोणी म्हणत असेल घरकुलाचा अर्ज करू नका, तर तसं काही नाही मित्रांनो. घरकुलाचा अर्ज तुमच्या जवळच्या सेतू केंद्रामध्ये किंवा जवळच्या कॉम्प्युटर याच्यामध्ये जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. व्यवस्थित त्यांना माहिती विचारा. घरकुल योजना, प्रधानमंत्री घरकुल योजना अशा पद्धतीचं योजनेचं नाव आहे मित्रांनो, ते देखील लक्षात ठेवा तुम्ही. तुम्हाला देखील हे 2 लाख रुपयांचं प्रचंड मोठं घरकुल जे ते मिळून जाणार. त्यासाठी तुमच्या नावावर फक्त जमीन असणे आवश्यक आहे आणि सोबतच तुमच्याकडे जरी जमीन नसेल तर दुसऱ्या पर्यायाने देखील तुम्हाला घरकुल मिळू शकते. ते म्हणजे तुमच्या घरातील कुठल्याही व्यक्तीच्या नावावर जमीन असेल तर त्यानुसार तुम्हाला घरकुल जे आहे ते मिळू शकते. आणि लाडक्या बहिणीसाठी अतिशय जबरदस्त ही ओवाळणी तर आहे, परंतु खरे गिफ्ट तर पुढं आहे मित्रांनो. पुढचं गिफ्ट म्हणजे 14वा हप्ता वाटप संदर्भाचं हे गिफ्ट असणार आहे. सर्वात मोठं जबरदस्त व धमाकेदार गिफ्ट असणार आहे. ते म्हणजे 14 हप्ता जो तो आता वाढून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तो म्हणजे डायरेक्ट 2100 रुपये डायरेक्ट लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि हे पैसे जमा होण्यासाठी तुम्हाला फक्त पात्रता यादीमध्ये तुमचं नाव येणं गरजेचं आहे. जर तुम्हाला पात्रता यादी पाहिजे असेल तर कमेंटमध्ये मला पात्रता, आम्हाला पात्रता यादी पाहिजे असं कमेंट करा. तुम्हाला मी पात्रता यादी पर्सनली डायरेक्ट पाठवून देणार आहे. फक्त कमेंट करा आम्हाला पात्रता यादी हवी आहे. आणि कमेंट करताना काय करा, व्हिडिओला लाईक करून कमेंट करा, जेणेकरून तुम्हाला आम्हाला लगेच समजेल की तुम्ही व्हिडिओला लाईक केलेला आहे, तुम्हाला पात्रता यादीची गरज आहे. तर आता इलेक्ट्रिकल स्कूटर जे आहे ते कोणाला मिळणार आहे, तर याच्यासाठी पात्रता आणि अटी नेमकं काय आहेत ई स्कूटी मिळण्यासाठी, तर यासाठी आहेत 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणे आवश्यक आहे व तुमच्याकडे दुचाकीचं लायसन जे आहे ते नेसेसरी आहे किंवा 100% तुम्हाला लायसन जे आहे ते लागणारच आहे. आता इलेक्ट्रिक स्कूटी म्हणजे मित्रांनो तुम्हाला 70% जे आहे ते पैसे शासनातर्फे सबसिडी जी आहे ती मिळणार आहे व 30% तुम्हाला रक्कम जी आहे ती भरावी लागणार आहे. याविषयीचे नवीन GR आल्याच्या नंतरच ही योजना चालू होणार आहे. त्याच्या आधी कुणी कुठे माहिती देऊ नका किंवा कुठल्याही प्रकारचा फॉर्म भरू नका. आपण नवीन अर्ज आले की लगेच तुम्हाला आपण स्पष्टरित्या त्यावर सांगणार आहोत कशा पद्धतीने फॉर्म भरायचा आहे किंवा काय विषय करायचा आहे. तोपर्यंत कुठे चुकीच्या जागा माहिती देऊ नका तुम्ही. त्याच्यानंतर मित्रांनो पाचवं गिफ्ट असणार आहे 40,000 रुपयाचं लोन देखील लाडक्या बहिणींना मिळणार आहे. तो म्हणजे बिझनेस लोन असणार आहे. तर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल काही किंवा तुमचा काही स्टार्टअप असेल किंवा तुमचं काही असेल तर त्यासाठी तुम्हाला 40,000 रुपयांचं बिझनेस लोन जे आहे ते देखील वाटप केलं जाणार आहे. आणि सर्वात कमी व्याजदर असेल किंवा 0% व्याजदर जो आहे तो देखील असू शकतो यावर. आणि ह्या लोनविषयी जी तर ऑलरेडी आलेला आहे, परंतु अजूनपर्यंत लोन वितरण करण्यास सुरुवात झालेली नाही. जशी लोन वितरण करण्यास सुरुवात होईल तसं आपण तुम्हाला ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. याच्यानंतर मित्रांनो नवीन यादी जाहीर झालेली आहे आणि या नवीन यादीच्या अंतर्गत 3 दिवस 36 जिल्हे अशा पद्धतीने पैशांचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. हे नवीन यादी तुम्हाला मी लगेच पुढे व्हिडिओच्या पुढे सांगणारच आहे कोणते 3 दिवस आहेत व 36 जिल्हे कशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप पैशांचं वितरण होणार आहे ते आपण जाणून घेऊया. चला तर वळूया आपल्या मेन अपडेटकडे. तर तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता महाराष्ट्राचा नकाशा तुमच्या समोर आहे व लाडक्या बहिणीसाठी पैशाचं नियोजन अखेर पूर्ण झालेलं आहे आणि पैसे वितरण करण्याचा निर्णय देखील पूर्णपणे झालेला आहे. चला तर पाहूया नेमकं कुठे कशा पद्धतीने तुम्हाला पैशांचं वितरण केलं जाणार आहे व कोणत्या लाडक्या बहिणींना पैसे जे आहेत ते डायरेक्ट DBT माध्यमाद्वारे तुमच्या खात्यावर जमा होणार आहे ते आपण पाहूया. 3 दिवस 36 जिल्ह्याच्या प्रमाणे उपक्रमाचं नाव आहे मित्रांनो, म्हणजेच लाडकी बहिणीचा 12वा हप्ता अधिक 13वा हप्ता आणि 14वा हप्तासुद्धा काही काही जिल्ह्यामध्ये तर वितरण सुरू जे आहे ते होणार आहे. यामधील सर्वात पहिला जिल्हा आपण कुठून सुरुवात कुठून होणार आहे, भरपूर महिलांचा प्रश्न होता. तर सुरुवात जी असणार आहे मित्रांनो सातारा सांगलीपासून होणार आहे, कारण की सांगली आणि सातारा या ठिकाणी भरपूर दिवस झाले लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे पडत नव्हते, परंतु अखेर आता सुरुवातच जी आहे ती सांगली आणि सातारापासून झालेली आहे. त्याच्यानंतर असणार आहे मित्रांनो छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील पैसे मिळणार आहेत. त्याच्यानंतर जालना, परभणी, लातूर, धाराशिव, तर सोबतच नांदेडमध्ये देखील आजपासून पैशाचं वितरण जे ते केलं जाणार आहे. तर ही पहिली यादी होती मित्रांनो, आता सांगितलेली पहिली यादी होती. आता याच्यानंतर दुसरी यादी कोणती असणार आहे ते आपण जाणून घेऊया.
तर दुसरी यादी असणार आहे मित्रांनो, अहिल्यानगरपासून सुरुवात होणार आहे दुसऱ्या यादीची. त्यामध्ये मग असणार आहे नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार आणि इकडं जर पाहिलं तर पालघर. हे जे जे आहे ती दुसरी यादी. उद्या या जिल्ह्यामध्ये पैशांचं वितरण जे ते केलं जाणार आहे. आणि सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे तिसरी यादी मित्रांनो असणार आहे. तिसरी यादी जी आहे ती सर्वात महत्त्वपूर्ण व मोठी असणार आहे. यामध्ये असणार आहे पुणे, नागपूर, चंद्रपूर, इकडं पाहिलं तर रत्नागिरी, रायगड असेल, सिंधुदुर्ग असेल किंवा मुंबई शहर, मुंबई उपनगर आणि भंडारा असेल, गोंदिया असेल, गडचिरोली असेल किंवा आणि अमरावती, यवतमाळ असेल. तर या जिल्ह्यामध्ये तिसऱ्या दिवशी म्हणजे तिसरी यादी जी आहे ते या जिल्ह्यामध्ये वितरण केलं जाणार आहे. तर अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप पैशांचं वितरण तुमच्या खात्यामध्ये केलं जाणार आहे व पैसे तुम्हाला डायरेक्ट DBT माध्यमाद्वारे मिळणार आहेत. भरपूर महिलांचा प्रश्न, सर आता किती पैसे मिळणार? तर तुम्हाला एकूण 3000 रुपये जे आहे ते जमा होणार आहेत DBT माध्यमाद्वारे आणि त्यामध्येच तुम्हाला 1500 1500 रुपयाचे तीन हप्ते जे आहे ते पडणार आहेत. 11 हप्ता, 12 हप्ता आणि 13 हप्ता, जर तुमचे हप्ते थकीत राहिले असतील तर. परंतु जर तुम्हाला 12 हप्ते मिळाले असेल तर मग 13 हप्ता फक्त 1500 रुपयेच मिळणार आहे. आणि जे आपण सांगितलेले आहेत रक्षाबंधनाचे गिफ्ट आहे, जे आपण सांगितलेले आहेत ते गिफ्ट स्पेशल गिफ्ट तुम्हाला मिळणार आहेत रक्षाबंधनाच्या दिवशी. किंवा ते म्हणजे स्कूटी असेल मग त्यामध्ये किंवा आपलं मग घर होम लोन असेल किंवा इतरही तुमच्यासाठी अन्नपूर्णाचे पैसे असतील 2490 रुपये आणि सोबतच तुम्हाला टॅब देखील मिळणार आहे मित्रांनो. टॅबच्या विषयी तुम्हाला माहिती सांगायची राहिली थोडीफार, ती देखील आपण लगेच सांगून टाकू. तर टॅब अशा महाज्योतीच्या स्कॉलरशिपप्रमाणे ह्या टॅब जे आहे ते वितरण केलं जाणार आहे. त्यासोबत इंटरनेट देखील मिळणार आहे आणि सर्व यांच्यासाठी आहे. इतर मागासवर्गीय असतील किंवा सर्वांसाठी टॅब जो आहे तो किंवा स्मार्टफोन जो आहे तो डायरेक्ट मिळून जाणार आहे. आणि या योजनेसाठी अर्ज देखील चालू झालेले आहे. तुमच्या जवळच्या सेतू केंद्रामध्ये जाऊन अर्ज करा, कुठेही तुम्हाला इतर जाण्याची गरज नाही. सेतू केंद्र म्हणजे काय थोडक्यात, तर कॉम्प्युटरचं दुकान असेल तर जाऊन विचारा अर्ज चालू आहेत का, किंवा CSC केंद्र असतात तिथे जाऊन देखील तुम्ही विचारू शकता आणि तुम्ही तुमचा टॅबलेट जो आहे तो तुमच्या घरी लगेच मागवू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो स्टेप बाय स्टेप तुम्हाला सर्व गोष्टी मिळून जाणार आहेत व त्यामुळे तुम्हाला आपण सर्वात अगोदर हे अपडेट देखील तुम्हाला सर्वात अगोदर दिलेले आहे, स्मार्टफोन वाटप संदर्भाची अपडेट. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही आणि व्हिडिओला लाईक देखील तुम्ही करू शकता. अशाच पद्धतीच्या नवनवीन अपडेट यूट्यूबवर आपण सर्वात अगोदर तुमच्यासाठी घेऊन येत असतो आणि कुठल्याही प्रकारचे अपडेट आपण लेट करत नाही, सर्वात अगोदर ते अपडेट आपण तुमच्यापर्यंत देणार आहोत. याच्या अगोदरही दिलेले आहेत आणि इथून पुढे देणार आहोत. तर धन्यवाद.